shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला आहे. भगवान श्रीकृष्णांचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पन्न एकादशीचे व्रत केले होते. या व्रताच्या महिमामुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. यंदा उत्पत्ती एकादशीची तिथी ही 25 नोव्हेंबरला म्हणजे आज मध्यरात्री 1:01 सुरू होणार आहे. 26 नोव्हेंबरला उदय तिथीनुसार उत्पत्ती एकादशी साजरी केली जाणार आहे. पुराणात उत्पत्ती एकादशीचे महत्त्व विशेष मानण्यात आले आहे. मान्यतेनुसार देवी एकादशी या दिवशी भगवान विष्णूंच्या अंशातून जन्माला आली होती. पौराणिक कथात सांगितले आहे, एकदा भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये होते. जेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता, तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून एका दैवी देवीचा जन्म झाला. तिने युद्धात मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवीला एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिले की जे देवी एकादशीची पूजा व्रत करतात त्यांना सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. तेव्हापासून एकादशीचे व्रत पाळले जाते. देवी एकादशीसोबत भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. तसेच घरामध्ये या दिवशी उपाय केल्याने त्या उपायांचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळीच तुम्हाला इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा घरामध्ये लावल्याने घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी येईल, आर्थिक भरभराट होईल. अशा या अतिशय प्रभावी उपायाची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे, म्हणजेच दुपारी 12च्या आतच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची, त्यानंतर आंघोळ करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला देवपूजा करायची आहे.
आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक करून विधिवत त्यांचं पूजन करायचं आहे. उद्याच्या दिवशी त्यांना तुळशीपत्र जरूर अर्पण करावं आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय बघा, जर आयुष्यामध्ये खूप अडचणी अडथळे येत असतील, कोणतीही इच्छा मनोकामना तुमची पूर्ण होत नसेल, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल, म्हणावं तसं नोकरीमध्ये यश मिळत नसेल, व्यवहाराच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी आर्थिक भरभराट होत नसेल, खूप दिवसापासून एखादी मनात इच्छा असेल, जसं की धनप्राप्ती व्हावी, कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न देखील करत आहात, किंवा तुमच्या ज्याही शारीरिक मानसिक जेही त्रास तुमच्या आयुष्यामध्ये आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा उपासनेचा तुम्हाला लाभ हा होतोच. आणि जेव्हा आपण घरामध्ये काही शुभतिथींवरती उपाय करतो त्यामुळे घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारते आणि या ऊर्जेच्या प्रभावामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. लक्ष्मी म्हणजे पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख, शांती आणि समाधान देखील आपल्या घरामध्ये येतं आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये हळूहळू फरक हा आपल्याला जाणवतो. आता हा जो उपाय आपल्याला उद्या मंगळवारी आलेल्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी करायचा आहे, यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे. या कणकेमध्ये मीठ घालायचं नाही तर चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्या कणकेमध्ये थोडं थोडं पाणी घालून ती कणिक मळून घ्यायची आणि याचा एक दिवा तयार करायचा आहे. बघा, कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये समई असते, तर ती समई या उपायासाठी तुम्ही वापरू शकता किंवा दिवाळीमध्ये आपण ज्या मातीच्या पंत्या आणलेल्या आहेत त्यातलीच एखादी पंथी तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. आता तुम्ही कणकेचा दिवा घेतलेला असेल तर कणकेच्या दिव्याला तुम्हाला 5 मुख करायचे आहेत. पंचमुखी दिवा हा आपल्याला श्रीहरी विष्णूंसमोर प्रज्वलित करायचा आहे. या उपायासाठी तुम्ही समई वापरणार असाल तर समईला तेवढी मुख असतातच आणि जर तुम्ही मातीची पंती वापरणार असाल तर त्या मातीच्या पंतीमध्ये देखील तुम्ही अशाच प्रकारे वाती घालून 5 मुखी दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असताना गाईच्याच तुपाचा वापर केला जातो. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. त्यानंतर या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करायची आणि अशा 5 जोड वाती आपल्याला 5 दिशेला म्हणजेच 5 मुखांमध्ये लावायच्या आहेत.
या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची, ती प्लेट स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं, मधोमध 4 बिंदू आणि साईडला 2 उभ्या रेषा काढायच्या. स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी विष्णूंचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे परिपूर्ण असं स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं. त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ म्हणजेच अक्षदा पसरून घ्यायचे आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. बघा, एकादशीला विष्णू पूजा आपण करतोच. या दिवशी आपण दिव्यांच्या पाचही कडांना 5 वाती लावून विष्णूंची पूजा केली असता ती पंचेंद्रियांनी समर्पित पूजा मानली जाते. आता हा दिवा आपल्याला त्या प्लेटवरती ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा, पण हा उपाय करण्यापूर्वी आपल्या देवघरासमोरील दिवा प्रज्वलित असावा. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आता जी प्लेट आपण या उपायासाठी घेतलेली आहे त्या प्लेटवरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याचं विधिवत पूजन करायचं. हळदी कुंकू अक्षदा धूप ओवाळून एखादं फूल अर्पण करायचं आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिव्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे आणि शिवाय एक फूल असलेली लवंग आणि एक वेलची देखील टाकायची आहे. तिथे बसून आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा श्रीसूक्तचं पठण करायचंय. सोबतच आपल्याला भगवद्गीतेतील 15वा अध्याय देखील पठण करायचा आहे. हा अध्याय तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च केला किंवा गुगलवरती पाहिला तर तिथून तुम्ही श्रवण करत किंवा पठण करत एवढी सेवा करायची आहे.
त्यानंतर 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर जपमाळ हातामध्ये घेऊन 108 वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि हात जोडून तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा जोपर्यंत यामध्ये तूप आहे तोपर्यंत जळत राहील. दिवा शांत झाल्यानंतर तुम्हाला तो दिवा तिथून उचलायचा आहे. यामध्ये असलेल्या वाती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. आपण जे 1 रुपयाचं नाणं घातलेलं आहे ते नाणं आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचं आहे. एक अखंड लवंग आणि वेलची जी आहे ती एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि 2 कापराच्या वड्यासोबत ह्या दोन्हीही वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत आणि याचा संपूर्ण धूर जो आहे तो आपल्या घरामध्ये फिरवायचा. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि दारं उघडी ठेवावीत. सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे आपण दार उघडं ठेवू शकतो, जेणेकरून जेही नकारात्मकता, जेही आपल्या घरातील दोष आहेत ते घराबाहेर निघून जाईल. त्यानंतर हे मातीचं भांडं तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. उर्वरित रक्षा तुम्ही झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. असा हा उपाय उद्या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.